हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज करायचं आहे सगळे काही कपडे ऑर्गनाईज करायचे होते आणि कपाट बघू शकता, ज्यावेळेस कपाट हलवलं ना त्यावेळेस हे सगळ्याच साड्या वगैरे पडल्या होत्या. सो म्हटलं चला आजच्या दिवशी हे सगळ्या कपड्यांचं जे काही होतं ते आवरून घेऊया, जेणेकरून मग आपल्याला दुसऱ्या दिवशी फक्त थोडंसं काम राहणार आहे, ते म्हणजे देवघराचं क्लिनिंग. बाकी सगळं ऑलमोस्ट आता कपाट झाल्यानंतर बाकीचं तो जे हा जो बे रूम आहे तो क्लीन होणार आहे. आता इथे ना सगळे कपडे काही खाली केले होते आणि हे आता प्रत्येकाच्या घरात आता असे कपाट असतीलच असं नाही, आता प्रत्येक लोकं फर्निचर वगैरे करतात त्यामुळे लाकडी येतं, पण आमच्याकडे असंच आहे. सो जे आहे ते आपण व्यवस्थित क्लीन करूया आणि ऑर्गनाईज करूया. हा जो कुर्ता तुम्ही घातलेला वेअर करताय तो मी दिवा I think मुंबईला गेले होते त्यावेळेस घेतलेला आहे डिसेंबरमध्ये आणि आत्तापर्यंत एकदाही घातला नव्हता. तो तो सापडला, म्हटलं चला आता तोही घालून बघूया कसं कम्फर्टेबल वाटतंय की नाही, कारण की लग्नानंतर कधी मी शॉर्ट्स घातले नव्हते. इतका शॉर्ट्स नाही आहे पण तरीही कम्फर्टेबल मला इतकं काही वाटत नाही आहे. म्हटलं चला घरातच घालायचं आहे त्यामुळे तो घातला. आणि त्यानंतर कपाट जे आहे ना आपलं नेहमीचं सोल्युशन बनवलेलं आहे. कोणतंही काही गोष्ट क्लीन करायची असली विनेगर लिक्विड्स रेट आपलं जे काही हँडवॉश लिक्विड आहे किंवा भांडी घासायचं लिक्विड आणि खायचा सोडा पाणी, हे सगळ्यांचं सोल्युशन केलं ना की क जे काही तिथे येणारा वास असतो. आता कपाट भरपूर दिवस आपलं बंद असतं, कपडे असतात आणि त्यामुळे तिथं तो वास वेगळा येतो कपड्यांचा. तसंही त्या ठिकाणी मी त्या आपल्या ज्या डांबर गोळ्या असतात त्या ठेवत असते, पण आज पूर्ण कपाट खाली केलं आणि मला बऱ्याच गोष्टींना यामधून declutter करायच्या होत्या, म्हणजेच कमी करायच्या होत्या की ज्या गोष्टी आपण वापरत नाही मग कुणाला द्यायच्या असेल. आणि इतक्या सगळे कपड्यांचं मी काय करते हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर या ठिकाणी ना या सगळ्या साड्यांमध्ये ना काही माझ्या सासूबाईंच्या साड्या आहे, माझ्या साड्या आहे, तर भ त्यामुळे तो जास्त दिसतात आणि काही गोष्टी ड्रेस भरपूर आहे त्यामध्ये साड्या तर आहे आणि साड्या कधीतरी घालत असतो त्यामुळे तिचा वापर इतका होत जरी नसला पण साडी म्हणजे आपला जिव्हाळ्याचा विषय असतो. कोणतंही नवीन फंक्शन आलं की आपल्याकडे कितीही साड्या असल्या ना तरी साडीच आपल्याला हवी असते आणि आपण म्हणतो की नाही नवीन काहीतरी ट्रेंडिंग साडी घेऊया. आता इतक्या नवीन नवीन साड्या येत आहे ना, पण सध्या मनावर कंट्रोल केलेला आहे आणि साड्या घ्यायच्या नाही असं ठरवलं आहे. बघूया पुढे काय होतं, कारण की ना आपण साडीच्या बाबतीत असं बोलूच शकत नाही की मी घेणार नाही, जर आवडली तर आपण घेऊही शकतो. चला त्याचनंतर दोन दिवसानंतर नवरात्र येत आहे, त्यामुळे मी इथं सगळ्याच साड्या इथं ओपन करून बघितल्या. आता यातली ना ही साडी जी होती ना तिला मला ड्रेस स्टिच करायला द्यायचा आहे, त्याचं कारण पण सांगते. साडीला दहा वर्ष होऊन गे होऊन झालेत आहे आणि त्यानंतर ना थोडंसं ती मध्ये कट झालेली आहे. म्हटलं चला त्यापेक्षा तिचं काहीतरी करूया. आणि नवरात्रीसाठी नऊ कलर आता मी घालते की नाही घालत हा विषय खूप पुढचा आहे, कारण की काय होणार आहे की आपण ज्यावेळेस बाहेर जातो त्यावेळेस मी घालते, घरात दिवसभर साडी घालून काम करणं आपल्याच्याने तर शक्य नाही आहे. आणि ना हा माझा लग्नाचा घागरा आहे. सो याचं काय करू हे मला कळत नव्हतं, पण मग ओपन दर प्रत्येक वेळेस असंच होतं की प्रत्येक वेळेस मी ओपन करते. आता लग्नाला माझ्या दहा वर्ष झाली. आता हा या घागऱ्याची किंमत दोन हजार रुपये पण नसेल, पण त्यावेळेस हा घागरा माझा आठ हजार रुपयाचा होता आणि माझ्यासाठी खूप होतं. आता नवीनच त्यावेळेस फॅशन आली होती, त्यावेळेस आम्ही सुरतला गेलेलो लग्नाचा घागरा घेण्यासाठी. सो आपली ना प्रत्येक आपल्या लग्नाबाबत असो किंवा अशी एखादी कोणतीही कपड्यांबाबत आहे ना, आपल्या अशा गोष्टी आठवणीतल्या असतात आणि त्यामुळे आपण त्या बघतो, परत ठेवतो, पण आपला टाकून द्यायचं मत मन मात्र होत नाही. ही आईची साडी होती, काही आईंच्या साड्या आहे. आता मला ना बरेच जण म म्हणजे सुरुवातीला ना आई गेल्यानंतर मी ज्यावेळेस आईंच्या साड्या घातल्या ना त्यावेळेस मला बस बरेच जण बोलले की तू तुझ्या सासूच्या साड्या घालतेस का? तर हो, कारण की जर जी व्यक्ती गेलेली आहे त्या व्यक्तीचा आपण जर दागिने असेल तर ते तर आपण घातलेच असते किंवा ते तर टाकून दिले नसते, मग कपडेच का टाकून द्यायचे? त्यामुळे मी आईंच्या साड्या घालते. ही पण आईंची साडी आहे आणि त्यांच्या बऱ्याच साड्या मी घालत असते. सो चला आता कोणी काहीही म्हणू, शेवटी मला जे करायचं ना तेच मी करते. आणि इकडे बघा इतक्या सुंदर साड्या होत्या, त्या सगळ्या साड्या मी काढल्या, पुन्हा घड्या घालून ठेवल्या. नवरात्रात ज्या ज्या साड्या मी घालणार आहे त्या साड्या मी इथे काढून ठेवल्या. आणि काही साड्या अशा होत्या की ज्या मी कधी उघडून पण बघितलेल्या नव्हत्या. आणि ना प्रत्येक साडी ब उघडते मी आणि बघते की मी याचं नक्की काय करू शकते, पुन्हा घडी घालते, पुन्हा तशाच ठेवते. असं बऱ्याचदा माझ्यासोबत होत असतं, तुमच्यासोबतही असंच होत असेल. ही आहे माझी फर्स्ट दिवाळीची साडी, तिचा कलर ग्रे आहे आणि मी फक्त नवरात्रीसाठी ही साडी ठेवलेली आहे. असो, आता मग इतक्या सगळ्या कपड्यांचं करायचं काय हा विचार करते, तोपर्यंत जमेल तशा घड्या घालूया आणि बघूया. चला, जितकं झालं आहे तितक्या गोष्टी तर मी आता पॅक करून इथे ठेवून देते. हे जे काही तुम्ही ऑर्गनायझर बघतायत ना, हे सगळे मी ऑनलाईन मागवले होते. म्हणजे ह्या ज्या बॅग आहे त्या मला खूप स्वस्त मिळालेल्या होत्या, अगदी दीडशे रुपयामध्ये, पण खूप चांगल्या क्वालिटीच्या निघाल्या. त्यामध्ये एकतर मला दिसतात. आणि हे जे कॉटनचे बघताय तेही मी मिशोवरनं मागवले होते. याची लिंक तुम्हाला हवी असेल तर मी नक्की तुम्हाला कधी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करू शकतात. काही ज्या डेली यूजच्या साड्या आहेत त्यावरती मी त्या हँगरला अडकवल्या. काही ज्या हेवी साड्या आहेत त्या मी कॉट कॉटनच्या जे आहे त्यामध्ये ठेवल्या आहेत. आणि ज्या काही वेगळ्या जास्तीच्या साड्या होत्या त्या मी वरच्या ऑर्गनायझरमध्ये ठेवल्या. आता साड्यांचं झालं, पण कपड्यांचं काय, तर कपड्यांमध्ये ना आता बरेच कपडे असे होते की जे मा काही नवीन आहे, काही बरेच वर्ष झालेले आहे.
जोपर्यंत भरपूर वेळा ते बाहेर घालून होत नाही ना तोपर्यंत मी काही घरातमध्ये यूज करत नाही. आता काही ओढण्या पण अशा ठेवलेल्या आहेत ना, दुपट्टे आहे की जे खूप असे हेवी असतात किंवा आपल्याला वाटतं काही डेकोरेशनला कशा तरीसाठी ते उपयोगात येतील म्हणून मी ते काढले होते. म्हणजे बऱ्याच दिवसापासून ठेवले होते, पण म्हटलं नको आता बरेच ते तेच तेच वापरून कंटाळा आला आहे म्हणून तेही मी बाजूला काढून ठेवले. काही ड्रेस होते तेही मी व्यवस्थित घड्या घालून ठेवते. घाईघाईमध्ये ना आपलं काय होतं की चला एक गणपतीत वगैरे ना तर सध्या बाहेर जाणं होतं, पित्रात बाहेर जाणं होतं, त्यामुळेच ना पटापट कपडे आपण काढतो आणि तसेच कोंबून मग कपाटात ठेवतो. त्यामुळे ना आता सगळे व्यवस्थित त्या ऑर्गनाईज करून ठेवायचे होते. आणि काही ड्रेसेस असे होते आता दिवाळीमध्ये क्लिनिंगमध्ये जे काही आता मी सध्या डेलीचे कपडे वापरते आहे ते खराब होणार आहे मला माहिती आहे, आणि म्हणून मी आता जे काही हे नवीन कपडे होते ते वापरण्यासाठी काढायचे होते. जे काही मला वाटतंय की मी ते आता घरात डेलीसाठी वापरू शकते ते कपडे इथे बाजूला काढून ठेवले. आणि जे काही मी आत्ता घालते ते कपडे दिवाळी दिवाळीची क्लिनिंग झाली की मग त्यांची सुट्टी झाली ते कपडे मी बाजूला टाकणार. काही कुर्तीज होत्या, काही कशा काहींवरती आपल्याला काही प्लाझो असेल किंवा लेगिन्स असेल काही विकत घ्यायचा आहे तो विचार इथे चाललेला होता. आणि काय आपण आत्ता वापरू शकतो, काही नेक्स्ट डेजसाठी वापरू शकतो, या सगळ्या गोष्टी इथं ऑर्गनाईज करायचं काम चाललेलं होतं. आता जे काही माझे जुने कपडे आहे किंवा जुन्या साड्या आहे किंवा मुलांचे कपडे आहे तर ते मी काय करते हे तुम्हाला मी सांगते. तर सगळ्यात पहिले ना आमच्याकडे गावामध्ये एक ब्रिज आहे. ब्रिजच्या खाली जो काही पू असतो तर जागा, तिथे त्यांनी माणुसकीची भिंत म्हणून कशा असा उपक्रम आहे गावामध्ये की आता हिवाळा चालू होतो आणि हिवाळ्यामध्ये ना बरीच लोकं रस्त्यावर राहतात झोपणारे, मग त्यांना थंडी वाजू नये त्यासाठी ना तिथे लिहिलेलं आहे देणाऱ्याने देऊन जावं, घेणाऱ्याने घेऊन जावं. आणि मग ज्याला आपल्या कुणाला जे काही कपडे आहे ते द्यायचे आहे ते त्यांनी त्या भिंतीला जाऊन तिथे अडकवण्याची सोय केलेली आहे आणि तिथे ते कपडे अडकवायचे. आणि आता जे कोणी रस्त्यावर राहतं त्यांना गरज आहे तर त्यांनी ते कपडे तिथे जाऊन घेऊ घ्यायचे. त्यामुळे ना आपल्याला उगाच इकडे तिकडे फिरण्याची स टेन्शन नसतं, ते कपडे घ्यायचे आणि तिथे जाऊन द्यायचे असं आहे. तर सध्या ते तर करतो. आणि याच्या आधी ना आमच्या इथे बिल्डिंगचं काम चालू होतं, मग तिथे बरीच मुलं असायची, छोटी छोटी बायका होत्या, मग त्यांना आम्ही ते कपडे द्यायचो. त्यामुळे ना कपडे असे बरोबर घरातनंही कम कमी होतात आणि एखाद्याच्या उपयोगातही पडतात. सो अशा पद्धतीने कपडे मी declutter तर करते, पण त्यानंतर ते केलेले कपड्यांचं काय करायचं हे याचा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो आणि अशा पद्धतीने ते एखाद्या गरजू व्यक्तींना मदत म्हणून ते कामं येतात. चला आता हे सगळं झालं आहे, कपाट व्यवस्थित ऑर्गनाईज झालं आहे. आता बाहेरूनही कपाट व्यवस्थित क्लीन करून घेते. आता हे झालं एक कपाट. आता हे फक्त आणि फक्त माझ्या एकटीचे कपडे यामध्ये होते, पण घरामध्ये आणखी माणसं राहतात त्यांचंही कपाट जे आहे ते ऑर्गनाईज करायचं आहे. त्याआधी ना हे सगळे जे पडदे होते ते मी स्वच्छ सकाळीच धुवून घेतले.
आणि इतके पातळ आहे. हे मी घरी बनवलेले आहे. मिशोवरनं एक साडी मागवलेली होती आणि त्याचेच मी घरी बनवले. मला अशा डेकोरेटिव्ह वस्तू करायला खूप जास्त आवडतं आणि असं वाटतं की कशाला उगाच पैसे घालवायचे ना, या गोष्टी मी घरी करू शकते, त्यामुळे त्या तशा करते. आणि फेस्टिवलसाठी खूप मस्त आहे. एक तर पॉझिटिव्ह वाईब्स येतात व्हाईट कलर मस्त घरामध्ये लावल्यानंतर. सो गणपती असो, आता दिवाळी आहे, अशा फेस्टिवलमध्ये ना मी हे पडदे लावत असते. तुम्ही म्हणाल की व्हाईट आहे खराब होतील, तर ते फक्त फेस्टिवलसाठी आहे आणि म्हणून मला जे आवडतात त्या गोष्टी मी करते आणि ते मला ऑर्गनाईज पण करते, त्याची केअर पण घेते. आणि एखादी गोष्ट आवडत असेल ना तर आपण वेळ काढून त्या गोष्टी करतो. तर हे सगळं जे काही त्याला आहे टसल्स ते पण मी घरीच बनवलेले होते. आता हा एक असा बॉक्स आहे ना, या बॉक्सला पण मला एक ऑर्गनायझर बनवायचं होतं. जसं बरेच ऑर्गनायझर मी ऑनलाईन मागवते ना, त्याचबरोबर मी घरी पण डी आय वाय करत असते. सो हा एक माझ्याकडे पेपर होता, तर तो मी त्याला लावते. याआधीही मी असे बरेच ऑर्गनायझर बनवले आहे, कारण की ना मुलांचे कपडे खूप इकडे तिकडे जातात आणि त्यांनी ते काढायला लावले की सगळं अस्ताव्यस्त करतात. म्हणून जास्तीत जास्त मी जसे मला हे असे बॉक्स मिळाले ना, जे की खूप चांगल्या क्वालिटीचे आहे, त्यावेळेस ना मी ते ऑर्गनायझर त्याला बनवते आणि त्यामध्ये कपडे ठेवते. सो आता ह्या कपड्यांचं तर करायचं आहे. मागे तुम्हाला टेडी वगैरे बऱ्याच गोष्टी दिसत आहेत, त्याही अजून काय करायचं त्याचा विचार आहे माझ्या डोक्यात, तेही तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. आणि इतक्या सगळ्या वेगवेगळ्या आयडियाज आहे म्हणजे फेस्टिवलच्या बाबतीत ना, तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या काही दिवसांमध्ये भरपूर अशा आयडियाज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट्स देखील करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की सांगा. चला आता हे काही ऑर्गनायझर आहे ते पहिले बनवून घेते. सो बघू शकतात अशा पद्धतीने मस्त असा हा बॉक्स इथे रेडी झाला. यामध्ये तुम्ही काही आतून पण कपडा किंवा कागद लावू शकतात, पण मस्त असं घरच्या घरी ऑर्गनायझर तयार झालं आहे. आणि हे सगळे असे कपडे शिवांशी अस्ताव्यस्त पडलेले ते सगळ्यात पहिले कपाटामध्ये ऑर्गनाईज करते. यामध्ये बरेच कपडे असे फेस्टिवलचे आहे की जे आपल्याला फेस्टिवल असल्यावरच लागतात आणि नवीन आहे. काही कपडे जे आहे ते त्याची साईज थोडी मोठी आहे, त्यामुळे ना मी ते सगळे कपडे या बॉक्समध्ये ठेवणार आहे. आणि डेली यूजचे कपडे तर खालीच असतात पण, आणि त्याची इकडे लुडबुड असते की मम्मा हे माझं आहे का, मला येणार आहे का, आणि मी हे कधी घालू, असं बरेच प्रश्न त्याला पडतात. आणि दिवसभरानंतर ना त्याची अशी लुडबुड चालली असते, माझे कपडे, मी हे असं करतो, मी हे कधी घालणार. आणि पहिले तर त्याला आवडायचे नाही, पण आता खूप आवडीने घालतो आणि करतो पण. आणि त्यालाही असं होतं की मला हेल्प करायची आहे तुला, आणि बऱ्याच काही काही गोष्टी. हा तो कृष्णा झालेला होता तेव्हा घातलेला आहे. हे ड्रेस कितीही महाग जरी असले ना तरी ते घातल्यानंतर छान दिसतात. पण आमच्याकडे आता तुम्हाला सांगते की हा जो ड्रेस होता ना, म्हणजे बरेच कपडे जे आहे ते त्याच्या आत्याच्या मुलाचे आहे आणि आम्ही ना असे एकमेकांचे कपडे वापरतो, कारण की काय होतं आहे, इतके महागातले कपडे घेतलेले असतात आणि फक्त आपण एक ते दोन वेळा घालतो, त्यामुळे ना आणि असं झालं अनुचे कपडे त्यां त्यांनी वापरले, त्याचे कपडे आता शिवांश वापरतो आहे आणि आपल्याच भावांचे कपडे वापरण्यात आपल्याला कसलाही कमीपणा येत नाही, त्यामुळे आम्ही तरी वापरतो. आणि चला.